दर्यापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भारतीय जनता पक्षाकडून नामांकन दाखल करण्याचा उत्साही माहोल पाहायला मिळाला. नगराध्यक्षपदाकरता सौ नलिनीताई भारसाकळे यांनी अधिकृतरित्या आपले नामांकन पत्र दाखल केले. याचबरोबर प्रभाग क्रमांक 5 मधून नवेद रफत खान यांनीही आपले नामांकन दाखल केले. प्रभागातील इतर सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार देखील आज मोठ्या संख्येने उपस्थित राहून नामांकन प्रक्रिया पूर्ण करताना दिसले. आजच्या नामांकन प्रक्रियेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. उत्साह, जल्लोष आणि आगामी निवडणुकीसाठी सर्व पक्षाकडून दाखविण्यात येत असलेली ताकद यामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचा माहोल चांगलाच तापलेला दिसत आहे. दर्यापूर नगर परिषद निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकीय समीकरणामध्ये नवे रंग आणि बदल पाहायला मिळत आहे. आगामी दिवसात प्रचाराची रणधुमाळी आणखी रंगेल अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.
स्वाभिमान पक्ष या तिघांची युती आहे आणि हे युती जोमाने ही निवडणूक लढत आहे. पार्टीसोबत जनाधार दर्यापूर शहराचा आहे. त्या कारणानं भारतीय जनता पार्टी युतीचे कॅन्डिडेट सर्व निवडून येणार आहे, त्याच्यात मात्र शंका.
स्वागत है. स्थानिक स्वराज्य संस्था के बारे में क्या बोलेंगे आप निवडणूक लेके?
मागील 8 वर्षापासून जे स्थानिक स्वराज्याच्या म्हणजे 5 वर्षाचा काळ तर गेला, त्याच्यानंतर 3 वर्ष जे खाली गेले आहे, त्यानंतर आता त्या निवडणुका लागलेल्या आहे. तो एक विकासाचं काम आता या निवडणुकीच्या नंतर दर्यापुरात पुन्हा चालू होईल. त्यासाठी आमची भारतीय जनता पार्टीनं जे आज जे प्रयत्न केले, आमचे 16 उमेदवार भारतीय जनता पार्टीचे व 9 उमेदवार राष्ट्रीय जनता पार्टीचे व आमचा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षाचा उमेदवार आज आम्ही सगळ्याचे नामांकन भरलेले आहे. आज आमच्या नामांकन भरण्याच्या वेळेस सर्व जात, धर्म, प्रांत सगळ्याचे लोक इथं उपस्थित होते व आमच्या समाजाला, आम्ही मुस्लिम समाजाला आम्ही आमच्या युतीच्या माध्यमातून 5 प्रतिनिधी दिलेले आहे. ते 5ही प्रतिनिधी आम्ही निवडून आलो. आमची पूर्ण 25 जागा निवडून आणू असा आम्ही आमचा नगराध्यक्ष निवडून आणू असं तुम्हाला या इच्छा. त्याच्यानंतर दर्यापूर नगर परिषदमध्ये माननीय आमदार श्री प्रकाश पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वात व श्री नलिनीताई भारसाकडे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण दर्यापूर जे राहिलेला विकास आहे तो पूर्ण करू व दर्यापूर सुंदर दर्यापूर असं जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे ते सिद्ध करून दाखवू.
हा बरकत भाई.
भाऊ, तुम्हाला काय वाटते, हे जे निवडणुका पार पडणार आहे हे त्रिकोणी होणार आहे का समोरासमोरची लढत होणार?
हा भाऊ, मला तर हे वाटते हे वनतर्फी निवडणूक आहे. आज जो माहोल पाहून राहिलो आहे त्याच्या सर्व समाजाचे, सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक उपस्थित आहे. त्या कारणानं वाटतं की आजच नलिनीताई भारसाकडे आणि माझे आमचे जे 25 सहयोगी आहे त्यांचा विजय सुनिश्चित झालेला आहे. हा या निवडणुकीमध्ये आता काही उरलेला नाही. विरोधकांनी पुन्हा फालतूचा पैसा खर्च करू नये व आपापल्या घरी जाऊन आरामानं झोपून जावे. आम्ही 25चे 25 नगरसेवक आमचा आणि नगराध्यक्ष निवडून आलेला आहोत, याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद. पाटील, काय म्हणणार तुम्ही याच्यावर?
बस जे सलीमभाई बोलले ते सर्व खरंच बोललेले आहे.
सर्व त्यांच्याप्रमाणेच सुरू आहे. जे जे बोलणार होते ते त्यांनी खरं खरं सांगून दिलेलं आहे. आमचाच विजय होणार आहे पूर्ण. नगराध्यक्ष आमचा भाजपचाच बसणार आहे. त्यानंतर सर्व बॉडी आमचीच येणार आहे पूर्ण.
धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला, हे जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे, हे समोरासमोरची लढत होणार आहे की त्रिकोणी होणार आहे?
आज आमच्या जे बिहारचा जो निकाल लागलेला आहे तो आमचा घवघवीत विजय आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था ह्या घवघवीत विजय देवेंद्रजी फडणवीस माननीय आमचे मुख्यमंत्री व महाराष्ट्र विधानसभा प्रभारी माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात आम्ही पूर्ण महाराष्ट्रात भाजपचा झेंडा फडकू हे आमचं 100% योगदान, आम्हाला 100% जनता साथ देईल आणि आमचा इथं एकतर्फी विजय होईल, एवढीच मी माझी प्रतिक्रिया देऊन दोन शब्द संपवतो.
भाऊ, शिवसेना शिंदेगट हे सर्व बळावर निवडणूक लढणार आहे, तर याच्यावर भारतीय जनता पक्षाच्या मतावर फरक पडणार नाही का?
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाचा झेंडा नगर परिषदवर अवश्य लावू. आम्ही आमच्या पक्षाबद्दल बोलू, ते त्यांच्या पक्षाचा तो पाहतील आणि ते वेळेवरचा उमेदवार आहे, त्याच्यामुळे ते प्रतिक्रिया ते देतील.
धन्यवाद भाऊ. तर हे होते रविभाऊ राजपूत, तसेच रोशनजी कटानवर पण आपल्यासोबत जुळलेले आहे. भाऊ, काय म्हणणार आहे या निवडणुकाबद्दल तुम्ही?
काही नाही आहे, त्रिकोणी नाही, दुईकोणी नाही, काही नाही आहे. हे एकतर्फी निवडणूक होणार आहे आणि यात संपूर्ण ताकदीनं आणि जास्तीत जास्त मतानं भारतीय जनता पार्टीचा या दर्यापूर नगरपालिकेवर नगर अध्यक्षसहित आणि नगरसेवकासहित झेंडा फडकेल.
धन्यवाद.